बातमीपत्राची सुरुवात करूया अर्थातच कुर्ल्यातील बस अपघातासंदर्भातील. कुर्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना, जखमींना सरकारकडून आता मदत जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 5 लाखांची मदत जाहीर झालेली आहे. चालकाला मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नसल्याचं देखील समोर आलंय. कुर्ला येथे बेस्ट बसच्या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, 30 जण जखमी झालेले आहेत आणि यामध्ये आता जे मृत्यू झालेले आहेत, जे जखमी झालेले आहेत त्यांना सरकारनं मदत केलेली आहे. कुर्ल्यामध्ये बस अपघात झालेला आहे आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 5 लाखांची मदत झालेली आहे. जखमींना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मृतांच्या आणि जखमींच्या कुटुंबियांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली आहे. 5 लाखांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र याच बातमी संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट जी समोर येते ती म्हणजे चालकाला मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नसल्याचं समोर आलंय. कुर्ला येथे बेस्ट बसचा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, 31 जण जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून सहवेदना या ट्विटच्या माध्यमातून दाखवली आहे. या जखमींच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थनाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आणि दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय ट्विट केलेलं आहे ते आपण पाहूयात. कुर्ला येथील बसच्या अपघातामध्ये काही लोकांचा मृत्यू झालाय, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. तसेच जखमींच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी प्रार्थना करतो. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 5 लाख रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. या घटनेमध्ये जे जखमी झाले आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत. बातमी याच अनुषंगानं कुर्ला बेस्ट बस अपघातामध्ये एक नवी माहिती समोर येते. चालक संजय मोरे हा 1 डिसेंबरला चालक म्हणून कामावरती रुजू झाल्याची माहिती आहे. चालकाचं वय 54 वर्ष असून याआधी तो अन्य ठिकाणी कामाला होता. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमध्ये आरोपी चालकानं याआधी कुठलंही मोठं वाहन चालवलं नसल्याचं देखील समोर आलंय. अनुभव नसताना मोठी बस चालवायला देणारे नेमके कोण असा प्रश्न आणि चर्चा निर्माण झाली आहे. पोलीस याबाबतचा सर्व तपास करतायत. आरोपींच्या वैद्यकीय तपासणीमध्ये त्यानं मद्यपान केलं नसल्याचं समोर आलेलं आहे.
बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नाहीये ही देखील माहिती समोर आली आहे. कुर्ला बस अपघातामध्ये आरोपी बस चालक संजय मोरेला अटक झाली आहे आणि आरोपी संजय मोरेचं वय 54 वर्ष असून आरोपीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय.
मतलब किसको संभलने का मौका मिला ही नहीं.
भाई धक्का मत दो भाई, थोड़ा धक्का मत दो भाई.
अब मैं भी गाड़ी के अंदर ही बैठा था. गाड़ी के अंदर बैठने के बाद में भी मेरे को मतलब कुछ समझ में नहीं आया कि क्या हो रहा है क्या नहीं. और इस कदर उसकी स्पीड थी, 90-100 की स्पीड थी उसकी. डॉक्टर ने मतलब प्लास्टर लगा दिया है और एक एक्सरा और निकालने का है. एक्सरे निकालने के बाद फिर प्लास्टर होएगा अपना.
कहाँ से कहाँ जा रहे थे आप, क्या कर रहे थे?
मैं ड्रॉपिंग कर रहा था पैसेंजर को, बॉम्बे से लेके आया था, ड्रॉपिंग कर रहा था. पैसेंजर को भी हाथ वाथ में लग गया, सर्वर में लग गया उसको.
पैसेंजर भी अंदर है अभी.
टोटल एक पैसेंजर था.
आजची घटनामध्ये 25 पेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये इथे उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये 4 लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांची ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे.
काही सिरियस रुग्ण त्यांना इथून
ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
आणि या अपघातानंतर राजकीय प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत, त्या देखील पाहूयात.
35 लोक जखमी झालेले आहेत, 3 डेड बॉडी आहेत, 4 सिरियस आहेत. जे जखमी झालेले आहेत त्यांना बाबा हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाहीये, म्हणून सायन हॉस्पिटल आहे, सेवन हिल हॉस्पिटल आहे, राजावाडी हॉस्पिटल आहे, कोहिनूर हॉस्पिटल आहे, सिटी हॉस्पिटल आहे, अशा ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था करतोय. 6 ॲम्ब्युलन्स लावलेले आहेत, आता सुरू आहे. नातेवाईकांना नियंत्रणात आणण्याचं कोशिश चालू आहे.
नेमका कशामुळे हा अपघात झालेला आहे आणि किती वाजता?
ज्यावेळी बस सुरू झाल्यानंतर अशी माहिती मिळाली की ब्रेक फेल झाला आणि तो ब्रेक फेल असल्यामुळे ड्रायव्हर घाबरला गेला आणि ब्रेकची कोशिश न करता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला, त्यामुळे बस जास्त स्पीडमध्ये गेली.
कृपया अपघात स्थळाजवळ विनाकारण गर्दी करू नये. आपत्कालीन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कामात अडथळा येणार नाही.
नाही, खरोखरच अंगावरती काटा आणणारा असा प्रसंग आहे आणि तो कोणाच्याही आयुष्यामध्ये काय कुठेच घडू नये अशा प्रकारची दुर्दैवी घटना. पण निश्चितपणानं या बाबतीमध्ये जे काही झालेलं आहे त्याची सखोल चौकशी निश्चितपणाने होईल. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब स्वतः याच्यामध्ये जातीने लक्ष देत आहेत आणि आपले फडणवीस साहेब सुद्धा स्वतः जातीने दोघांचंही लक्ष संपूर्णपणे याच्यावर आहे. माझ्या 2-3 वेळा संपर्क पण साधला, कशा पद्धतीने इथे उपचार सुरू आहेत याची पण चौकशी त्यांनी केलेली आहे. आणि जसं मंगेशजींनी सांगितलं त्या प्रकारे सुद्धा जर का काही रुग्णांना जर काही मदत लागली खाजगी रुग्णालयात सुद्धा, तर संपूर्णपणे मदत, संपूर्ण खर्च हा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
या अपघातामध्ये जे नागरिक ॲडमिट आहेत, म्हणजे ज्यांना गंभीररित्या जखमी आहेत, त्यांना जर कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा खर्च देखील आपण उचलणार आहोत. आणि त्या अनुषंगानं कुडाळकर साहेबांनी एक दोन रुग्णांना खाजगी रुग्णालयामध्ये देखील दाखल केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी आता आपली प्रायोरिटी आहे की जास्तीत जास्त जे निरपराध नागरिक आहेत त्यांचे प्राण वाचावे, त्यांना सर्वोत्तम उपचार मिळावेत आणि या सगळ्या अपघातग्रस्त बांधवांना सर्वोत्तम उपचार मिळण्यासाठी जी जी काही मदत करणं शक्य आहे ती सगळी मदत उपलब्ध करून द्यायचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
आणि दरम्यान नेमका कसा अपघात झालेला आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. बेस्ट बस रूट क्रमांक 332 कुर्ला स्थानकाकडून अंधेरीकडे जात असताना हा अपघात घडला. रात्री 9:30 वाजता बुद्ध कॉलनीजवळील आंबेडकर नगरमध्ये हा अपघात झाला. बेस्टची अनेक रिक्षांना धडक देण्यात आली. वाहनांना धडक दिल्यानंतर बस पुढे आंबेडकर नगरच्या कमानीमध्ये जाऊन घुसली. बस चालक मद्यधुंद असल्याचा स्थानिकांनी आरोप केला, तर बसचे ब्रेक फेल झाल्याचा काही जणांनी आरोप केलेला होता. आणि दरम्यान कुर्ल्यातील प्रवाशांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चेतन यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं काय त्यांच्या मनात चाललेलं आहे मला सांगा, कुठे चाललेला आहात आणि बेस्टनी या फेऱ्या ज्या आहेत त्या बंद केलेल्या आहेत?
मला सांताक्रूझ स्टेशनला जायचं इथून. आता बससाठी पर्याय नाही. आम्ही खूप वेळ इथं वाट बघतो की बसच दिसत नाही, कुठे येत पण नाही आणि कोणी इन्फॉर्म पण करत नाही की बस बंद आहे. तर कोणी सांगायला पाहिजे, ते पण कोणी सांगायला तयार नाही आहे. इथे त्यांची माणसं इथे यायला पाहिजे की असं असं प्रॉब्लेम आहे, तुम्ही ते येऊ नका करून तुम्ही दुसरा पर्याय शोधा. ते तरी पण आम्ही शोधला असता, ते पण कोणी सांगायला तयार नाही इकडे.
आम्हाला कसं हां, आम्ही कुर्ल्याला निघालो आहे कालिना. हां, बंद केलेलं आहे, तिकडे दुकान बंद केलेलं आहे.
काय म्हणताय तुम्ही?
बेस्टवाल्याचं गरजेचं चांगलं काम आहे त्यांचं. इथं पब्लिकला त्रास होतोय. आता पब्लिकने काय करायचं काय प्रयत्न, त्यांचं काम होतं ना आता उभं राहून, बाबा तुमची सोय करा, आता बस बंद आहेत, काय त्यांनी केलं पाहिजे का नाही? तुमच्या बाकीसाठी आमच्या गरिबाचा का त्रास? गोरी गरीब त्यांना मरते ना यामध्ये, त्यांनी काय करायचं? बेस्ट आता जग मारून ते लोक आतमध्ये बसले असतील.
काय गाडी बिडी काय पण नाही, कोण बोलत पण नाही की बस बंद आहे, डेपोपासून चालू होईल, काय पण रिप्लाय नाही, कोण आहे पण नाही इकडे. अर्धा तासपासून आम्ही उभं आहे.
मग आता तुम्ही जाणार कशात नेमके? आता कामावर
आता बघू, पर्याय शोधायचे आता.
आपण जर पाहिलं तर ही सध्याची परिस्थिती आहे. बेस्ट प्रशासनाकडून अधिकृत कोणतीही माहिती दिली गेलेली नाही आहे, त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. खरं तर आज मंगळवार आहे आणि मोठ्या प्रमाणात चाकरमानी जे आहेत ते त्यांच्या कामावर जात आहेत. मात्र अशा पद्धतीनं बस बंद करणं, फेऱ्या रद्द करणं याचा कुठेतरी त्रास जो आहे हा आता सामान्य जनतेला भोगताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि या अपघातानंतर वर्षा गायकवाड यांनी ट्विट केलेलं आहे, कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी सर्व दोषींवरती कारवाई करा, सरकारनं पीडित कुटुंबियांना आणि सोबतच जखमींना मदत करावी अशी मागणी वर्षा गायकवाड यांनी केली आहे. कुर्ला बस अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला, 31 जण जखमी आहेत आणि त्यानंतर वर्षा गायकवाड यांनी ट्विट करून जखमींना आणि मृत्यू झालेल्या नातेवाईकांना मदत करण्याची मागणी केलेली आहे. वर्षा गायकवाड यांचं ट्विट पाहूयात. कुर्ला बेस्ट बसनं अनेकांना चिरडलं, ही घटना अतिशय धक्कादायक आणि हृदयद्रावक. या दुर्घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. बसचा ब्रेक फेल झाला होता की आणखीन काय करणं असेल हे समोर आलं पाहिजे. या प्रकरणातील सर्व दोषींवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या प्रकरणातील सर्व दोषींवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. वर्षा गायकवाड यांचं हे ट्विट आहे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. वर्षा गायकवाड हे काँग्रेसचे खासदार आहेत. जखमींना तातडीनं उचित वैद्यकीय सुविधा पुरवण्यात यावी. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी आता वर्षा गायकवाड यांचं ट्विट आहे की ह्या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. जखमींना आणि मृत्यू झालेल्या जे नातेवाईक आहेत त्यांना मदत करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. सरकारनं मदत करावी असं देखील वर्षा गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. कुर्ल्यामध्ये काल रात्री हा अपघात झालेला आहे आणि या अपघातानंतर आत्तापर्यंत 7 जणांचा मृत्यू तर 31 जण जखमी झालेले आहेत. बेस्ट बस आहे ती भरधाव वेगाने गेली आणि पादचारी आणि रस्त्यावरती जी वाहनं होती त्या सर्व वाहनांना, पादचाऱ्यांना या बेस्ट बसनं चिरडलं आणि ह्या सगळ्या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे आणि सोबतच मृतांची संख्या देखील वाढण्याची शक्यता आहे. ही स्क्रीनवरती आपण ही दृश्य पाहतोय अपघाताची आहेत. अतिशय भीषण आणि हृदयद्रावक हा अपघात म्हणावा लागेल.
बातमी याच अनुषंगानं कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी देखील ट्विट केलेलं आहे. त्यांनी सरकारवरती चौकशीची मागणी केलेली आहे. दरम्यान त्यांनी काय ट्विट केलेलं आहे ते पाहणार आहोत. कुर्ला पश्चिम येथे भरधाव बेस्ट बसनं धडक दिल्यानं घडलेला अपघात अत्यंत दुःखद आहे. या दुर्घटनेतील मृतांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जखमींच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी ही प्रार्थना. अपघातातील बस चालक कंत्राटी असून चालकाला बस चालवण्याचा कोणताही अनुभव नव्हता हे धक्कादायक. मोठी वाहनं चालवण्याचा अनुभव नसताना ह्या ड्रायव्हरला काम मिळालं कसं असा प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. एवढी मोठी बस चालवायला देताना आधी तपासलं नव्हतं का? ड्रायव्हर बस चालवू शकतो का? या अक्षम्य कारभारासाठी बेस्ट प्रशासन जबाबदार, त्यामुळे दोषींवरती कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. मृतांच्या कुटुंबियांना आणि अपघातामध्ये जखमींना तातडीनं सरकारनं मदत द्यावी ही आमची मागणी असेल. विजय वडेट्टीवार यांचं हे ट्विट आहे. जे दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे आमदार आहेत. कुर्ल्यामध्ये बस अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये 31 जण जखमी, 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि या अपघातानंतर आता अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. विरोधकांनी सरकारला प्रश्न विचारलेले आहेत आणि या सगळ्या अपघातासंदर्भात सविस्तर चौकशी होण्याची मागणी केलेली आहे. आणि दरम्यान याच बातमीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची अपडेट येते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाभा रुग्णालयामध्ये जाणार आहेत. कुर्ला बेस्ट अपघातातील जखमींची भेट घेणार आहेत आणि विचारपूस करण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाभा रुग्णालयामध्ये जाणार आहेत. जखमींची विचारपूस करणार आहेत, त्यांच्याबाबतची माहिती घेणार आहेत. कुर्ला बेस्ट बस अपघातानंतर आता हालचालींना वेग आलेला आहे. कुर्ला बेस्ट अपघातामधील जखमींना आणि मृतांच्या नातेवाईकांना आता मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जखमींची विचारपूस करणार आहेत, त्यांना भेटणार आहेत आणि सविस्तर या अपघातासंदर्भातील आढावा घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाभा रुग्णालयामध्ये जाणार असल्याची माहिती आहे. कुर्ला बेस्ट अपघातामध्ये जखमींची ते भेट घेणार आहेत, विचारपूस करणार आहेत आणि यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाभा रुग्णालयामध्ये जाणार आहेत.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता जखमींची विचारपूस करण्यासाठी, त्यांची माहिती घेण्यासाठी आणि या अपघातासंदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी येणार आहेत. काय सविस्तर अपडेट आहे?
तेजस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाकडून खरं तर माहिती आलेली आहे की त्यांनी त्यांची नियोजित भेट जी आहे ती ते भाभा रुग्णालयाला देणार आहेत आणि जे जखमी आहेत, मृतांचे नातेवाईक आहेत, खरं तर त्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस करणार आहेत, त्यांचं सांत्वन करणार आहेत आणि ह्या दुःखात खरं पूर्ण सरकार जे आहे हे त्यांच्यासोबत आहे. यासाठी खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत हे भाभा रुग्णालयात जाणार आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यांनी देखील ट्विट करत मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत 5 लाखाची जी मदत आहे ही मृतांच्या नातेवाईकांना करण्यात येणार असल्याची घोषणा जी आहे, ही मोठी घोषणा खरं तर आहे ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आलेली आहे. त्यासोबत जे जखमी रुग्ण आहेत त्यांच्यावर जे उपचार सुरू आहेत याचा संपूर्ण खर्च जो आहे ही मुंबई महानगरपालिका आणि बेस्ट प्रशासन यांच्याकडून करण्यात येईल असे त्यांना आदेश देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणावर सरकार देखील ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर दुसरीकडे विरोधक जे आहेत, विरोधकांकडून या प्रकरणामध्ये आता सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जाते आहे. बेस्ट प्रशासनाचे, बेस्टचे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर देखील, त्यांची देखील चौकशी करण्यात यावी अशी देखील विरोधकांची मागणी आता होताना पाहायला मिळते.
अगदी अगदी विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, चौकशीची मागणी देखील केलेली आहे.
तेजस,
विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड यांनी तशी मागणी केलेली आहे. मात्र चेतन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे किती वाजता साधारणतः या ठिकाणी येतील आणि त्यानंतर आल्यानंतर जखमींची विचारपूस करणार आहेत, त्यांची भेट घेणार आहेत. यानंतरचं एकंदरीतच रुग्णालयामध्ये जे काही नातेवाईक आलेले आहेत ते देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीच्या अनुषंगानं महत्त्वाचं म्हणजे मंगेश कुडाळकर हे तिथले स्थानिक आमदार आहेत. इतर कोण असणार आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत?
नक्कीच आपण पाहिलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळात त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष याची स्थापना केली होती आणि त्याचे जे हेड आहेत मंगेश चिवटे हे खरं तर काल रात्रीपासूनच संपूर्ण या घटनेचा आढावा घेत आहेत आणि एकनाथ शिंदे ज्या वेळेला भाभा रुग्णालयाला भेट देतील त्यावेळेला मंगेश चिवटे हे देखील उपस्थित असणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे. स्थानिक आमदार दिलीप मामा लांडे असतील, मंगेश कुडाळकर असतील, हे देखील एकनाथ शिंदे यांच्याबरोबर रुग्णालयांना भेट देणार असल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाभा रुग्णालयाला भेट देणार आहेत. कुर्ला बेस्ट अपघातातील जखमींची विचारपूस करणार आहेत, त्यांची माहिती घेणार आहेत. काल रात्री हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला, 31 जण जखमी झालेले आहेत. बेस्ट बस चालकानं भरधाव बस चालवली आणि यामध्ये जे पादचारी आहेत, समोर रस्त्यावरती असलेले जी दुकानं आहेत त्या दुकानांना चिरडून घेऊन ह्या बसनं हा धक्कादायक घटना झाल्यानंतर 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. जखमींची संख्या देखील वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या कुर्ल्यामध्ये हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातानंतर अनेक प्रश्न खरं तर उपस्थित झालेले आहेत. अनेक वाहनांचं नुकसान झालेलं आहे. आजूबाजूला असलेली जी वाहनं आहेत, त्याचबरोबर ह्या ठिकाणी रहदारीचा हा रस्ता आहे, त्यामुळे ज्यावेळी ही बस भरधाव वेगानं पुढे गेली त्यावेळी जे काही रहदारीवरचे जी लोकं होती, नागरिक होती, त्यांना फरफटत या बसनं नेलेली होती आणि यामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि या अपघातानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील ट्विट केलेलं आहे, ते पाहणार आहोत. दोषींवरती कठोर कारवाई. कुर्ला बेस्ट अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे. मृत्यू पावलेल्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांप्रती सहसंवेदना व्यक्त करतो. या दुर्घटनेमध्ये अनेक जण जखमी झालेले असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सर्वांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या घटनेची सखोल चौकशी केली जाईल. दोषी आढळणाऱ्यांवरती कठोरात कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणानंतर आता राजकीय प्रतिक्रिया देखील समोर येऊ लागलेल्या आहेत. विरोधकांनी ट्विट करून सरकारला घेरलेलं आहे, सवाल उपस्थित केलेले आहेत. तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहाय्यता निधीमधून जखमी आणि मृत्यू झालेल्या नातेवाईकांना मदत जाहीर केलेली आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील ट्विट करून या सगळ्याबाबत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि या सगळ्या अपघातासंदर्भातील चौकशी केली जाईल असं आश्वासन अजित पवार यांनी दिलं. तर कुर्ल्याचा अपघात नेमका कशामुळे झाला याची कारणं देखील शोधली जातील आणि सविस्तर याबाबतची चौकशी केली जाईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतचं एक ट्विट केलेलं आहे. कुर्ल्यामध्ये रात्री अपघात झालाय आणि या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय.